व्हायला पाहिजे. मायेची शाल आणि पुष्पगुच्छ या ठिकाणी देतोय.
या ठिकाणी अर्थातच व्यासपीठावर उपस्थित आदरणीय पिंट्याशेठ ठाकूर यांच्याकडून आजच्या कबड्डीसाठी अर्थात माजी आमदार कैलासवासी मधुकर शंकर ठाकूर यांच्याकडून अर्थात 5000 रुपयांचे देणगी देण्यात आलेले आहे. मंडळ आभारी आहे. खूप खूप धन्यवाद आदरणीय पिंट्याशेठ ठाकूर. अर्थातच उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे जिल्हाध्यक्ष म्हणून खऱ्या अर्थानं कार्य पाहणारे आदरणीय पिंट्याशेठ ठाकूर आहेत. एक युवा कार्यकर्ते आहेत आणि अनेकांना खऱ्या अर्थाने एक आवडणारे व्यक्तिमत्व आहे आणि अनेक ठिकाणी क्रीडा स्पर्धांना विशेषतः त्या ठिकाणी एक योगदान देणारे व्यक्तिमत्व म्हणून अर्थातच या ठिकाणी पिंट्या ठाकूर आपल्याकडे पाहिलं जातं. आम्ही अनेक ठिकाणी आपला आदर सत्कार करत असतो, कारण आपण युवकांमधील एक खऱ्या अर्थानं प्रेरणास्थान आहात, खऱ्या अर्थानं एक आदरणीय व्यक्तिमत्व आहात. म्हणून पुनश्च आम्ही आजच्या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं देखील आपल्याला आम्ही धन्यवाद देत आहोत. धन्यवाद. तदनंतर इतर सर्व मान्यवरांना देखील आम्ही
या ठिकाणी पिंट्या ठाकूरची ओळख अशी होते, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि पिंट्या ठाकूर असा एक जवळचा संबंध. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि पिंट्या ठाकूर असा एक सामाजिक राजकीय समीकरण इथे जुळलेलं आहे. म्हणूनच पिंट्या ठाकूर आणि कोपरगाव असं एक समीकरण वेगळं आहे. पिंट्या ठाकूर आणि कोपरगावचे सगळी ठाकूर मंडळी एक जवळचं नातेसंबंध या ठिकाणी जमलेलं आहे आणि पिंट्या ठाकूर आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना असं एक समीकरण या ठिकाणी जुळलेलं आहे.
समीकरण म्हणजे समीर, समीर आहे ना, समीर.
बॉबी याचा यथोचित चैतन्य पाटील, बॉबी चैतन्य पाटील याचा यथोचित सन्मान करतायत रमाकांत पाटील. अतिशय सुंदर वातावरणामध्ये या ठिकाणी कबड्डी स्पर्धा रंगते. एका ठिकाणी पाहुण्यांच्या गाठी.
नूतन म्हसोबा पेझारी तर मैदान क्रमांक 3 साठी ज्ञानेश्वर कोलवे वसेत नागेश्वर आवास या संघाला देखील तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक 1, 2, 3 या तीनही मैदानांसाठी ज्या ज्या संघांना आम्ही निमंत्रित केलंय त्या त्या संघांना मात्र तयार राहायचं आहे.
या ठिकाणी आम्ही यथोचित सन्मान करतोय. आजच्या कबड्डी सामन्यांसाठी आम्हाला निरीक्षक लाभले ते आमचे नरेश मामा. नरेश मामांचा यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय. नरेश मामा स्टेजवर यायचा आहे. नरेश मामा यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय. नरेश मामा स्टेजवर यायचा आहे. आमिर ठाकूर यांना विनंती आहे, आमिर ठाकूर यांना विनंती आहे. या सामन्यांचे निरीक्षक रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे निरीक्षक या ठिकाणी उपस्थित झाले नरेश मामा यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी उद्धव ठाकरे यांची शिवसेनेचे जे नेते आमचे पिंट्या ठाकूर यांच्या शुभ हस्ते यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय नरेश मामांचा. या कबड्डी सामन्यांचे निरीक्षक या ठिकाणी उपलब्ध झालेत आम्हाला आणि खरोखरच मनापासून धन्यवाद देतोय त्यांना.
धन्यवाद सर. या ठिकाणी खऱ्या अर्थानं सर्व मान्यवरांचं आम्ही मंडळाच्या वतीनं पुन्हा एकदा धन्यवाद देणार आहोत, कारण निश्चितपणे प्लीज मैदान क्रमांक 1 आपण आम्हाला सहकार्य करायचं आहे. एक आदर्श कबड्डी स्पर्धा होण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येकाचं सहकार्य हे निश्चितपणे तितकंच महत्त्वपूर्ण असणार आहे. म्हणून मी आपणास विनंती करणार आहे, आपण प्रत्येकानं आम्हाला कोऑपरेट करायचं, आम्हाला सहकार्य मात्र नक्कीच करायचं आहे. एक कापूस द्या ना प्लीज, त्यांना द्या प्लीज. सातत्यानं सुरू असते. यामध्ये प्रत्येकाला या ठिकाणी आवाहन अर्थात या ठिकाणी करण्यात आलंय. मैदान 3 मध्ये जो पहिली सुपर रेड करेल अशासाठी आदरणीय पिंट्या ठाकूर यांच्याकडून 1000 रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. पहिली सुपर रेड करणाऱ्या खेळाडूसाठी आदरणीय पिंट्या ठाकूर यांच्याकडून 1000 रुपयांचं या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे. आपण तिथे लिहून ठेवायचं आहे, जो ज्या मैदानावर त्या ठिकाणी सुपर रेड होईल त्यांना मात्र त्या ठिकाणी नाव लिहून ठेवायचं आहे. तिथे मात्र निश्चितपणे 1000 रुपये सामना संपल्यानंतर मात्र आपण घेऊन जायचं आहे, जे आदरणीय पिंट्या ठाकूर यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. असं एक उदार व्यक्तिमत्व आहे. कोणत्याही ठिकाणी कबड्डी स्पर्धा असू द्या, क्रिकेट स्पर्धा असू द्या, सातत्याने या क्रीडा विश्वाशी खऱ्या अर्थानं एक निगडीत असणारं व्यक्तिमत्व म्हणजेच आदरणीय पिंट्या शेठ ठाकूर. आपलं या ठिकाणी एक मोठं योगदान या स्पर्धेच्या निमित्तानं देखील लाभतोय. स्वर्गीय आमदार मधुशेठ ठाकूर यांचे सुपुत्र आहेत आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून खऱ्या अर्थानं या सामाजिक क्षेत्रामध्ये ते देखील कार्यरत आहेत, म्हणून त्यांना देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत. मैदान क्रमांक 1 साठी या ठिकाणी मैदान क्रमांक 1 साठी आपण पाहतोय सामना खेळला जातोय श्री हनुमान चरी वर्सेस भैरवनाथ पेझारी. तर मैदान क्रमांक 2
आणि श्री पिंटाशेठ ठाकूर यांकडून आमच्याकडे 5000ची देणगी आलेली आहे. तसेच श्री समीर जनार्दन ठाकूर, श्री समीर जनार्दन ठाकूर यांकडून 1000 रुपये आणि तसेच संतोष जगन्नाथ ठाकूर कोपर यांच्याकडून 1000 रुपये. या सर्व उदार देणगीदारांचं मंडळ आभारी आहे.
धन्यवाद आदरणीय.
एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व या ठिकाणी सांगता येईल पिंट्या शेठ ठाकूर याच्याबद्दल मला बोलायचं आहे की खरोखरच उद्धव ठाकरेंची शिवसेना म्हणजे ज्यांच्या नावावर मुंबई चालते, मुंबई म्हणजे उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरे म्हणजे मुंबई असं समीकरण आहे.
त्याचा काम केला, तो बाहेर गेला, तो काढला, पण मारला त्याला थोडी दिसणार आहे. पुढल्या वेळी बिचारा लागलेला पण झाडाचा नाही असा जमतीला होत.
उद्धव ठाकरेंच्याच मुळे मुंबईमधील आपला सामाजिक माणूस, आपला लोकल माणूस आज जिवंत आहे. आज मुंबई म्हणजेच शिवसेना, मग शिवसेना म्हणजेच उद्धव ठाकरे, अशा प्रकारचं समीकरण आणि त्या समीकरणाला सोबत घेऊन जाणार आमचा पिंट्या शेठ या ठिकाणी उपस्थित झालाय. मी पिंट्या शेठला पुढे आशीर्वाद देतो. पिंट्या शेठ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. ये बात है तो क्या बात करू.
धन्यवाद सर. आपण पुन्हा एकदा मैदानात येतोय. अर्थातच त्या ठिकाणी मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी शिवाई बांधण वर्सेस जय हनुमान चरी आपण तयार करायचं आहे मैदान क्रमांक 1 साठी. तर मैदान क्रमांक 2 साठी नवतरुण कारावी वर्सेस नूतन म्हसोबा पेझारी आपण देखील तयार राहायचं आहे. तर मैदान क्रमांक 3 साठी ज्ञानेश्वर कोलवे वर्सेस नागेश्वर आवाज या 6च्या 6 संघानं मात्र तयार राहायचं आहे. एक नामांकित खेळ, तुमचा आमचा आवडीचा खेळ, ज्याला आपण कबड्डी असं नाव दिलं. अगदी पूर्वपरंपरा खेळ आहे. गेली अनेक वर्ष, गेली अनेक दशकं, गेली अनेक शतकं जो खेळ खेळला जातो त्याचं नाव आहे कबड्डी. आणि अशाच या कबड्डी खेळाच्या निमित्तानं या ठिकाणी आलेले आमचे सर्व रायगड जिल्ह्यातील अनेक वाड्या वस्त्यातून, तंड्या गावातून या ठिकाणी अनेक तालुक्यातून आलेले संघ मात्र एक दिलानं एकोप्यानं ही संपूर्ण कबड्डी स्पर्धा आज मात्र निश्चितपणे या क्रीडांगणाच्या माध्यमातून म्हणजेच चॅलेंजर्स कोपर स्पोर्ट्स कोपर च्या आयोजित कबड्डी स्पर्धेमध्ये मात्र आपला खेळ करत आहे.
1 point Kadsure.
मित्रांनो, इथे आपल्या खेळाला महत्व आहे, आपल्या कार्यकर्तृत्वाला महत्व आहे, आपल्या हिमतीला महत्व आहे, आपल्या शक्तीला महत्व आहे, आपल्या सहनशक्तीला. कारण कबड्डी खेळ आम्ही मगाशीच म्हटलं होतं, शक्तीचा, युक्तीचा आणि सहनशक्ती. आपल्याकडे सहनशक्ती देखील असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, आणि त्याच्यावरच खऱ्या अर्थानं आपली पुढची वाटचाल देखील अवलंबून असते. म्हणून हा खेळ तितकाच प्रसिद्ध झाला आणि महत्वपूर्ण झाला. या ठिकाणी मी धन्यवाद देणार आहे आदरणीय पिंट्याशेठ ठाकूर,
रमाकांत पाटील आपल्याला विनंती आहे, आपले नेते मंडळी या ठिकाणी आपल्याला रजा घेते. पिंट्या शेठ ठाकूर, आमिर ठाकूर रजा घेतोय या ठिकाणून. त्यांच्यासोबत आहेत सुरेश शेठ गजने, त्यांचे सहकारी मित्र रमाकांत पाटलावर प्रेम करणारी सगळी मंडळी. कोपरगावात ठाकूर आहे आणि पिंट्या शेठ सुद्धा ठाकूर आहेत आणि म्हणूनच त्यांचं कोपरगावावर जास्त प्रेम आहे असं मला म्हणावं असं लागतंय. आनंद, बरोबर आहे ना? अतिशय सुंदर असं समीकरण या ठिकाणी जमतंय आणि खरोखरच एक वेगळ्या प्रकारची कबड्डी स्पर्धा या ठिकाणी रंगते ती चॅलेंज स्पोर्टच्या मैदानावर.
100%. हॅलो, कबड्डी रंगते, पण मला वाटतं थोडीशी थंडी वाढलेली आहे आणि रसिक प्रेक्षक थोडा गारठलेला आहे, पण एवढा पण गारठलेला नाही, कारण तिन्ही मैदानं गरम आहेत. त्याची ऊब थोडीशी या रसिक प्रेक्षकांना तिकडे बाहेर येते, म्हणून रसिक प्रेक्षक ठाम उभे आहेत. त्याला थंडी थोडीशी वाढलेली आहे, पण मैदानं गरम आहेत, टीम मात्र कडक आहेत तिन्ही ग्राउंडवर. त्यामुळं आपल्या महिला रसिक प्रेक्षक पाहतोय मी ठाम उभे आहेत. कडक थंडी वाढलेली आहे, प्रत्येकाने टोपरा वगैरे घातलेला दिसतो आहे, पण त्या मैदानी एवढं गरम आहेत सगळी टीम, त्या मैदान बघताना, त्यांचा खेळ बघताना सर्व रसिक प्रेक्षकांना त्याची ऊब मात्र मिळते आणि मन मोकळेपणाने या सर्व आपल्या खेळाचा आनंद लुटताना रसिक.
ज्ञानेश्वर कोले वर्सेस नागेश्वर आवास. आम्ही सातत्याने या संपूर्ण कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहतोय. अर्थात रसिक मनाला
या ठिकाणी यथोचित सन्मान होते ते आमचे सत्कार मूर्ती,
1 point Kadsure.
या ठिकाणी मानसी गणेश ठाकूर राज्यस्तरीय लांब उडी स्पर्धेत यथोचित सन्मान या ठिकाणी सत्कार या ठिकाणी होतो तिचा. धन्यवाद.
आल्या ते चुत्या 15 जणी कॉल केला यार.
खूप खूप अभिनंदन. अर्थातच मानसी गणेश ठाकूर राज्यस्तरीय लांबोडी स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक, आपल्या गावाचा खऱ्या अर्थानं झेंडा अटकेपार नेण्याचं काम अशा मानसीच्या माध्यमातून मित्रांनो खऱ्या अर्थानं झाले, कौतुकाचं पात्र ठरले आणि आमच्या मंडळानं देखील विचार केला अशा ह्या मानसीचा आदर करणं, सत्कार करणं हे देखील आपलं कर्तव्य मानलं. नक्कीच इथे आपण मैदान क्रमांक 1 वर अतिशय रोमांचकारी सामना पाहतोय. पकडला जातोय की येतोय असा मात्र या ठिकाणी कठीण प्रसंग होता, कठीण समय कोण कामास येतो. निश्चितपणे त्या ठिकाणी सुपर टॅकल्स मात्र सक्सेस झाली, म्हणजे अधिकचा एक गुण प्रतिस्पर्धी संघाला म्हणजेच पेझारीला मात्र या ठिकाणी मिळाला.
पण लावले असते.
मैदान क्रमांक 1 साठी
लात मारत कशाला लात मारत.
सुपर टॅकल्स असेल, कधी सुपर रेड असेल, अशा विविध पद्धतीने ही कबड्डी मित्रांनो या ठिकाणी खेळली जाते आणि त्याचा मनमुराद आनंद मात्र आमचा मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग मात्र लुटत असतो. आज देखील बघायला जागा नाहीये इतकी उफाट गर्दी मात्र अनेक रसिक प्रेक्षकांच्या माध्यमातून मात्र या ठिकाणी करण्यात आलेली आहे. असा एक कबड्डीचा ओढा, एक कबड्डीची खऱ्या अर्थानं जी कबड्डीची मजा आहे ही पाहण्यासाठी अनेक मोठा गोतावळा, अर्थात हा कबड्डीचा गोतावळा आहे, कबड्डीचा एक परिवार. आम्ही नेहमीच कबड्डीच्या या उपस्थित गणसंख्येला अर्थात या उपस्थित रसिक प्रेक्षकांना एक कबड्डीचा परिवार म्हणत असतो, कारण एक परिवार आहे. आपल्या परिवाराच्या माध्यमातून मात्र आपण इथे एका ठिकाणी एका जागेवर कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी मात्र येत असतो. अगदी निशांतपणे, अगदी कोणत्याही प्रकारची गडबड गोंधळ न करता ही स्पर्धा पाहण्यासाठी आपण मात्र या ठिकाणी आलेला. एक 16-11 असा गुणफलक आपण मैदान क्रमांक 2 वर देखील पाहतोय. तर 2 वर चालू सामना निश्चितपणे आपण पाहतोय, अर्थात बालयुवक पेझारी वर्सेस श्री गणेश उरण अशा या दोन संघांमधील खेळ आहे. कुठेतरी पारडं जड मात्र दिसतोय ते बालयुवक पेझारी या संघाचं. कुठेतरी अर्थातच त्यांच्या संघाला कुठेतरी खालसा करण्याचा प्रयत्न हा बालयुवकच्या खेळाडूंच्या माध्यमातून होत असताना दिसतोय. श्री गणेश उरण हा देखील रायगड जिल्ह्यातील नामांकित संघ आहे. नक्कीच त्या संघामध्ये खेळणारे खेळाडू हे मातबर संघ आहेत. रायगड जिल्ह्याला खऱ्या अर्थानं या
एक मिनिट सर. या ठिकाणी उचेडे संघाचे संघ व्यवस्थापक संजय पाटील किंवा उचेडे संघाचा कोणी प्रतिनिधी असेल तर त्यांनी कृपया स्टेजपाशी संपर्क साधायचा. पुन्हा एकदा उचेडे संघाचे संघ व्यवस्थापक संजय पाटील किंवा उचेडे संघाचा कोणी प्रतिनिधी असेल तर त्यांनी स्टेजपाशी संपर्क साधायचा.
व्हिडिओ टाकलाय बादशाह देऊ.
नक्कीच मित्रांनो आपण पाहतोय उरण संघ रायगड जिल्ह्यातील एक छोटा तालुका म्हणून उरण संघाकडे उरण तालुक्याकडे पाहिलं जातं, परंतु कबड्डी क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं उरणचा नावलौकिक मिळवला असेल तो ह्या तालुक्यानं निश्चितपणे ह्या कबड्डी क्षेत्रामध्ये उत्तुंग झेप घेणारा, उत्तुंग भरारी घेणारा तालुका, अर्थात या तालुक्याचा नावलौकिक या संघानं मात्र वाढवला.
सर्व माहित नाही, सर्व्या बाहेर आहे.
आता मात्र पाहायचं आहे, कारण उरण तालुक्यामधील या श्री गणेश उरणमधील प्रो कबड्डी स्टार अर्थात मयूर कदम असेल, जो चढाईसाठी या ठिकाणी आपण पाहतोय आपल्या रायगडचा झेंडा अटकेवर नेण्याचं काम हे मयूर कदमच्या माध्यमातून मात्र झालं होतं.
सर्व रेडी येत नाही.
त्याच संघातील एक नामांकित आणि अतिशय अनुभव असणारे खेळाडू भारत पाटील असेल, पंकज असेल, गौरव असेल, अशा विविध खेळाडूंच्या माध्यमातून मित्रांनो या रायगड जिल्ह्यामध्ये उरण संघानं देखील आपला नावलौकिक मिळवला आहे.
निखिलदा मारतोय आणि सूरजदा मारतोय.
अर्थात नकाशावर जरी तालुका छोटा असला तरी कबड्डी क्षेत्राच्या दृष्टिकोनात एक मोठा तालुका म्हणून खऱ्या अर्थानं आपण अनेक ठिकाणी त्यांना सन्मानित करत असतो आणि त्याचा नावलौकिक मात्र वाढवत असतो.
सर्व नाही भेटत.
आज मात्र प्रतिस्पर्धी संघ असणारा बालयुवक पेझारी मात्र काहीशा गुणांची आघाडी निश्चितपणे घेतोय. जबाबदारी पडते मयूरवर, मयूर मात्र ते कष्टपैलू खेळ करणार का?
आहे सार्थक.
चढाईसाठी सातत्यानं मयूर देखील या ठिकाणी झगडतोय, अर्थात संघर्ष मात्र करतोय. निश्चितपणे यश कोणाला मिळणार? हो, इथे मात्र तो गुण अर्थातच प्रतिस्पर्धी संघाला या ठिकाणी देण्यात येतोय.
वर्षा आउट.
एक सुंदर अशी स्पर्धा, नेत्रदीपक स्पर्धा, दृष्ट लागण्याजोगी स्पर्धा या मैदानावर सुरू आहे.
या खेळाडूसाठी आता चालू देणगी गणेश दामोदर ठाकूर यांच्याकडून 1000 रुपयाची देणगी या मंडळासाठी आले. मंडळ त्यांचा आभारी आहे. गणेश दामोदर ठाकूर यांच्याकडून 1000 रुपयाची देणगी या मंडळासाठी आले. मंडळ त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
अजून देखील अनेक दानशूर व्यक्तिमत्व आजच्या ह्या कबड्डी स्पर्धेला खऱ्या अर्थानं फुलवण्यासाठी एक दर्जेदार कबड्डी स्पर्धा होण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी सहकार्य करत आहेत. कारण मित्रांनो, दातृत्व हा देखील तितकाच मोठा गुण आपल्यामध्ये असावा लागतो. अनेक दातृत्व गुण असणारे कार्यकर्ते, अनेक पाहुणे या ठिकाणी आलेले असतात आणि अशा क्रीडा स्पर्धा वाढाव्या, मोठ्या व्हाव्या हाच मात्र दूर दृष्टिकोन समोर ठेवून अशा मंडळांना मात्र सहकार्य करत असतात, अर्थात त्यांना मदत मात्र करत मैदानावर. इथे देखील 7-6 अशा गुणफलकावर या ठिकाणी सुरू असलेला सामना मैदान क्रमांक 1 वर पाहतोय श्री हनुमान सरी वर्सेस भैरवनाथ पेझारी अशा या दोन संघांमधील खेळ.
भांडते पंचांची.
आजूबाजूचे संघ आहेत, मात्र प्रत्येक वेळचा खेळ वेगळा आहे, प्रत्येक वेळचा खेळ आगळा आहे आणि अशाच या आगळ्या आणि वेगळ्या खेळाचं प्रदर्शन मात्र या मैदानावर मांडलं गेलं आणि त्या माध्यमातून मात्र खेळ सुरू आहे. आपले प्रत्येक हितचिंतक निश्चितपणे या कबड्डीचा आनंद घेतात. प्रत्येक हितचिंतकाला वाटत असतं की माझाच संघ या ठिकाणी जिंकावा, माझ्या संघानं अंतिम सामन्यामध्ये अंतिम टप्प्यामध्ये झेप घ्यावी आणि नक्कीच या अंतिम चषकावर माझ्याच संघानं नाव कोरावं. परंतु मित्रांनो, इथे मेहनतीला महत्व आहे. जो प्रामुख्यानं खऱ्या अर्थानं जो मेहनत करणार तोच या कबड्डी स्पर्धेतील अंतिम जेतेपद मिळवणार. इथे मात्र रोमहर्षक क्षण मैदान क्रमांक 2 वर आपण पाहतोय आणि आता मात्र ज्या संघाच्या बाजूनं अर्थात आनंदाचा क्षण साजरा केला जातोय पाहायचा आहे. अर्थात सामना मात्र मैदान क्रमांक 2 वरील संपलेला आहे. बालयुवक पेझारी वर्सेस श्री गणेश उरण आणि विजयी संघ ठरतोय अर्थात बालयुवक पेझारी. खरोखर एक सुंदर खेळ, एका बलाढ्य संघाला नामोहरण करण्याचा सन्मान मात्र या ठिकाणी बालयुवक पेझारी या संघाने मिळवला. आपल्या कार्य कुशलतेनं, आपल्या निपुणतेनं, आपल्या उत्तम गुणवत्तापूर्ण खेळानं मात्र प्रतिस्पर्धी संघाला चारी मुंड्या चीत करण्याचं काम, पराभूत करण्याचं काम अर्थात बालयुवक पेझारी संघाच्या माध्यमातून मात्र या ठिकाणी झाले. मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि मनस्वी अर्थात आभार असेल श्री गणेश उरण. एवढ्या लांबून आपण ही कबड्डी स्पर्धा खेळण्यासाठी आलात त्याबद्दल आम्ही आपल्याला देखील धन्यवाद देतो.
अर्थात किशोर ठाकूर देखील मैदानाच्या बाहेर आहेत. असे अनेक कबड्डी खेळाडू या उरण संघानं घडवले आणि रायगड जिल्ह्याला देखील खऱ्या अर्थानं मान सन्मान दिला. केवळ आपल्यामुळेच हा रायगड जिल्हा आज कबड्डीची पंढरी म्हणून ओळखला जातो.
लाईव्ह नाही आहे भावा, लाईव्ह नाही, लाईव्ह नाही आहे.
अनेकांचं योगदान या रायगड जिल्ह्याच्या कबड्डी क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतं.
तर खूप छान इथे आपल्याला प्रदर्शन दिसतोय. दोन्ही संघ एकमेकांना आलिंगन देताना दिसत आहेत.
समर भावा लाईव्ह नाही आहे.
हरलेला संघ जिंकलेला संघ आपल्या काही समजत नाहीये.
आपले भावा
मात्र बालयुवक पेझारी हा संघ नाममात्र गुणाने विजय झाला असला तरी एक मातब्बर संघ त्यांनी गारद केला या ठिकाणी आपल्याला दिसतोय.
9ची आहे, 9ची नाही सॉरी 11ची, 11ची आहे.
मगाशी बघितलं तुम्ही नकाशावर बारीक दिसलेला अलिबाग उरण तालुका, मात्र या ठिकाणी बालयुवक पेझारी या पेझारी संघातील खेळाडूंची आपल्याला एवढी काही ओळख नाही आहे.
लाईव्ह ठेव ना, लाईव्ह ठेवत आहे.
मात्र मगाशी सांगितलं ते
ते उरण हारली.
मयूर कदम
मैदान क्रमांक 2 चा ताबा घ्या. त्या ठिकाणी सामना संपलेला आहे. सामनाधिकारी देखील हजर आहेत. केवळ आम्ही आपली वाट पाहत आहोत मैदान क्रमांक 2 साठी. एकचा सामना पहा, 10-8 असा गुणफलकावर मात्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कोण जिंकणार आणि कोण पराभूत होणार. जिंकणार आवरायचं आणि हरणाऱ्यांना मात्र सावरायचं, हे मात्र निश्चित या ठिकाणी अगदी शेवटपर्यंत हे सूत्र मात्र प्रत्येकासाठी अवलंबून असणार आहे. मैदान क्रमांक 2 साठी नवतरुण कारावी वर्सेस नूतन म्हसोबा पेझारी या दोन्ही संघांना मैदान क्रमांक 2 चा त्वरित आणि लगेचच आपण ताबा घ्यायचा आहे. आमच्या रसिक प्रेक्षकांना मित्रांनो थांबू नका. चला पुढचा संघ करतोय. मैदान क्रमांक 2 साठी ज्या दोन संघांना आम्ही निमंत्रित केले त्या दोन्ही संघांनी कोणत्याही प्रकारचा कोणत्याही प्रकारे वेळ न घेता लगेचच आपण मैदानावर हजर व्हायचं आहे. नवतरुण कारावी, नूतन म्हसोबा पेझारी, रायगड जिल्ह्यातील नामांकित संघ, दोनही संघ आपण त्वरित यायचे आहेत. अर्थात ज्या वेळेला सेकंड राऊंडला खऱ्या अर्थानं मित्रांनो सुरुवात झाली ना, त्या त्या वेळेला मात्र आता अटीतटीची खेळी मात्र आपल्याला पाहायला मिळते. हेच क्षण ज्याची आपण
आणि आमची इथं स्वयंसेवक मंडळी आम्हाला सांगायला येते. मी मित्रांनो विनंती करतो तुम्हाला, बॅरिकेड्सवर कुठल्याही प्रकारचा जोर न टाकता आमच्या या ठिकाणी स्कोरबोर्ड आहे, लाईटची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे, तेव्हा मित्रांनो सहकार्य करा, बॅरिकेड्सवर अजिबात जोर टाकू नका.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक 2 साठी दोन्ही संघ हजर व्हायचा आहे. नवतरुण कारावी वर्सेस नूतन म्हसोबा पेझारी. कोणता संघ येतोय? नवतरुण कारावी येतोय का? या या, धन्यवाद. आपल्या देखील हार्दिक हार्दिक स्वागत. त्या ठिकाणी प्रवेशद्वारावर त्यांना जागा द्या. नवतरुण कारावी वर्सेस नूतन म्हसोबा पेझारी.
नूतन म्हसोबा पेझारी, नवतरुण कारावी विरुद्ध नूतन म्हसोबा पेझारी दोन्ही संघाच्या संघ नेत्याने आपले संघ तयार ठेवले.
संपूर्ण कबड्डी स्पर्धा मित्रांनो 48 संघांची कबड्डी स्पर्धा आहे.
पडले पडले
48 संघांची भाग्यपत्रिका असलेला हा कबड्डीचा खेळ मात्र आज या ठिकाणी संपन्न होतोय. 3 मैदानांची व्यवस्था आणि अशाच्या 3 मैदानांमध्ये रायगड जिल्ह्याच्या नामांकित संघामध्ये सुरू असलेली एक जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आज मात्र मोठ्या थाटामध्ये माटामध्ये अर्थात साजरी होते, संपन्न होते. अनेक रसिक प्रेक्षकांच्या साक्षीनं या कबड्डी स्पर्धेला खऱ्या अर्थानं एक आकर्षकपणा येतोय.
लक्षात नाही आलं, पण खरोखरच गुलाबी थंडी उडवण्याचं काम ते करतायत ते आमचे कुर्डूचे खंडेवाले.
टाइम का 10 सेकंद असा काय
आणि खरोखरच 2-3 वेळा स्टेज नको अजिबात नको, शपथ नाही. खऱ्या अर्थाने कबड्डी स्पर्धा रंगते.
ग्राउंड नंबर 2 वर पुन्हा एकदा सांगतोय, नवतरुण कारावी विरुद्ध नूतन म्हसोबा पेझारी दोन्ही संघ उपस्थित होत आहेत. या ठिकाणी नूतन म्हसोबा पेझारी संघ उपस्थित झाले. नवतरुण कारावी संघ चला लवकर सहकार्य करा मित्रांनो. अतिशय रंगतदार अशी कबड्डी स्पर्धा रंगते. मगाशी सांगितलं तुम्हाला, खऱ्या अर्थाने ही स्पर्धा रंगणार आहे ती मैदान आणि खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा मैदान आम्हाला अपेक्षित आहे आणि अशाच प्रकारचं सहकार्य शेवटपर्यंत आम्हाला असू द्या. मी पुन्हा एकदा पुकारा करतोय, नवतरुण कारावी विरुद्ध नूतन म्हसोबा पेझारी. नूतन म्हसोबा पेझारी संघ उपस्थित झालाय. नवतरुण कारावी संघ सहकार्य करा मित्रांनो. नवतरुण कारावी चला लवकर. 1 आणि 3 नंबरच्या मध्ये जो प्रेक्षक वर्ग आहे, मी सुरेश सरांना विनंती करतोय, आपण तो प्रेक्षक वर्ग जर बाजूला ठेवायचा आहे.
या प्लीज कारावी संघ आपण मैदान क्रमांक 2 कडे चला, आम्ही आपली वाट पाहतोय. प्रतिस्पर्धी संघ देखील त्या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आपण का उशीर करताय? नवतरुण कारावी आपण मैदान क्रमांक 2 कडे चला, आम्ही आपली वाट पाहतोय. लगेचच आणि त्वरितच आपण मैदान क्रमांक 2 कडे यायचं आहे. आता मात्र थांबायची वेळ संपलेली आहे, आता खरं तर हजर व्हायची वेळ झालेली आहे. या धन्यवाद. कारावी संघ देखील मैदानाकडे या ठिकाणी येतोय. नवतरुण कारावी.
नवतरुण कारावी चला लवकर. आपला प्रतिस्पर्धी संघ नूतन म्हसोबा पेझारी आपल्या प्रतीक्षेत आहे मित्रांनो. खूप छान अशी कबड्डी स्पर्धा रंगते. नूतन म्हसोबा पेझारी आपली वाट सगळ्या प्रकारचं योगदान या ठिकाणी मिळतंय. या ठिकाणी स्पर्धा करण्यासाठी, फायनल सुसज्ज ठेवण्यासाठी सहकार्य दाखवतोय. सर्व मित्रांचं, सर्व सहकार्यांचं आणि या ठिकाणी मी बोलून गेले ते देखील होईल. तसेच सर्व आमदारांची मुलं, आमदार खासदारांची मुलं या ठिकाणी.